मित्रांनो, आपल्या आयुष्यात अनेक कीटक, मुंग्या, पक्षी, प्राणी यांच्याशी भेट झालेली असते. अनेक आवडते ना आवडते कीटक आपल्याला आजूबाजूला दिसत असतात. लहानपणी ज्यांनी अशा अनेक किड्यांशी मैत्री केलेली असते त्यांना तर ते आयुष्यभर आठवत असतात. लहान असताना त्यांच्यासोबत तासनतास घालवलेले असतात. असा अनेकांचा ओळखीचा किडा म्हणजे उंट किडा, मुंगीचा वाघ, गुंडी किडा, भुईमोरा, घुंगुरपाळ्या अशा वेगवेगळ्या नावाने तो आपल्याला माहीत असतो. असं अनेकजण आम्हाला सांगतात. त्याला आम्ही हातावर ठेवून भुईमोरा भुईमोरा वाट दाखव असे म्हटल्यावर तो तळ हातावर आपल्या घराच्या दिशेने चालायला लागायचा आणि घुंगुरपाळ्या घुंगुरपाळ्या काशीची वाट दाखव असं म्हणत राहायचं किंवा उंटा उंटा वाट दाखव असं सुरात म्हणायचं. असं त्याला हातावर घेऊन त्याला काहीतरी म्हणण्याची पद्धत जगभरात आहे. त्याच्या हालचालीने तर हातावर गुदगुल्या होत, मात्र त्या किड्यांना हाताळायला भीती किंवा किळस वाटत नाही याचं आता आश्चर्य वाटतो. त्यांच्या गोल गोल घरांची एक वस्तीच असते. त्याच कुतूहल झालं ते आजपर्यंत रात्री मोडलेली ती घरे सकाळी व्यवस्थित दिसायची. भारी दिसायचं ते सगळं. नवा डाव नवा खेळ अशा स्वरूपात आता वाटतो लहानपणी त्यांच्या अगदी क्रूरपणे आम्ही वागलो. तर अभ्यासशास्त्रीय भाषेत याला मार्मिलियॉन फॉर्मिकेरियस या नावाने ओळखतात. आपले भक्ष्य पकडण्याकरता हे घरे ओसाड, भुसभुशीत, रेताळ जमिनीत हे आपले सापळे तयार करत असतात. अगदी जुन्या घरांच्या आजूबाजूलासुद्धा असे सापळे आपल्याला बघायला मिळतात. आता ह्या किड्याचा मुख्य अन्न म्हणजे मुंगी होय. मुंगी एकदा ह्या खळग्यांच्या मध्ये गेली किंवा अटकली तर हा किडा तिला आतमध्ये ओढून खाऊन टाकतात. आता ह्या किड्याला तीक्ष्ण आणि बळकट जबडे असतात. डोक्याच्या बाजूला मान आणि यामागे करड्या रंगाचा अंडाकृती पोट असतो. या पोटावर राठ केस आणि उंचावटे असतात. त्यांचा पोट पाठ अगदी नरम व मऊ असतो. तर मित्रांनो, माझी व्हिडिओ आवडली असेल किंवा माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर Sameer Patil official शहाबाजकर YouTube channel subscribe करा. तर माझ्या चॅनलवर चिंबोरी मच्छी पकडण्याची नवीन टेक्निक, कॉमेडी व्हिडिओ, सण उत्सव अशा वेगवेगळ्या प्रकारचे मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आवर्जून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.